नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपल्याकडे इतकं मस्त लखास ऊन पडलंय, एकदम सुंदर ऊन पडलंय. तर तीन दिवस झाले आपल्याकडे मस्त पाऊस नाही आहे, तर बरंच आहे. कारण की आपलं इकडचं समोरचं जे शेत आहे ते मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवेनच. पुढे आपल्याला काम करायचं त्यावेळेस मी जर जाईन त्यावेळेस दाखवेनच. तर हे बघा, इथे कालचं सगळं आवरून वगैरे घेतलं मस्त. काल चाळ फोडली होती तेच. तर चाळ फोडल्यानंतर झालं होतं की नसती फोडली तरी चाललं असतं, कारण की कांदे एकदम मस्त निघाले. हे बघा, कारण की आता एवढा असा भाव नाही पाहिजे असं, त्यामुळेच वाटलं होतं फोडली नसती तर अजून वाढले तर शेतकऱ्याची आशा कशी असते, दोन रुपये अजून वाढवा भेटले तरी असं. तर हे बघा, मस्त असं पॅक करून ठेवलं परत इकडच्या साईडनी. साफसफाई पण करून घेतली. सकाळी लवकरच गाडी गेली आपली मार्केटला, आठ वाजले होते, आठ वाजताच गेली होती. तर आज परत बाया लावलेले आपण. मकाचं जे थोडं थोडं केण्या वगैरे मोठं झालेलं गवत आहे ते तणनाशक मारून पण जाणार नाही, त्याच्यामुळं मग ते म्हटलं काढूनच घेऊ, कारण की आता पावसाने पण चांगली उघडण दिली आहे. त्यामुळे म्हणजे काढल्यानंतर मारलं छोटं बारीक आल्यानंतर मारल्यानंतर लगेच जळून जाईल. तर आज छोट्या जे गोलटी कांदे होते ते भरायचे पण होते, पण म्हटलं ते पाऊस जरी असला तरी चाळीमध्ये बसून भरता येतं, त्याच्यामुळंच ते काय आज करायचं नाही, आज मकेचंच काम करून घेऊ. मनी मग बघ किती मस्त नेटवर झोपली, दाखवते. हे मस्त झोपली. तर चला, मला आता बाहेर येईपर्यंत बाकीचे सगळे कामं आवरून घ्यायचे. आज आहे बाजार इकडचा, आज शुक्रवारचा बाजार असतो. तर ते गेले बाजार आणण्यासाठी, तोपर्यंत मी सगळं काम कंप्लीट करून घेते. बाया पण येतीलच. चला आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत काय होतं ते बघा. तर हे बघा, आम्ही आता आज मका निंदायला सुरुवात केली होती, तर एवढी झाली आहे निंदून. तर या साईडने जे आहे त्या बायांचं चालू आहे निंदणी, तर मी पण त्यांच्यामध्येच निंदायला आहे. आणि पाऊस इकडच्या साईडने खूप असा पडला आहे बघ, पूर्ण पाऊस इकडच्या साईडने हे बघ. तर एवढं झालंय आता निंदून. तर मी तुम्हाला सकाळी व्हिडिओमध्ये बोलले होते की मका दा म्हणजे पुढच्या समोरचं जे रान आहे त्याच्यामध्ये काय करायचं होतं ते. तर पाऊस नाही, तो जर नाही आला तर इथे आपल्याला सोयाबीन वगैरे करायची आहे बघा. तर ही मका जी आहे ती फेलच गेली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तुम्हाला मी बॅकने पूर्ण रान जे आहे ते खाली खाली झाले.
आणि पाऊस या साईडने जो आहे तो हे बघा इकडं इकडनं दिसतोय पूर्ण इक असं असं तिरपा तिरपा पाऊस पुढं चाललाय. तर आपल्या वरती थोडंसं बुरबुर जर आली तर येईल, नाहीतर नाही. बाकी बघा असं गवत झालंय, तर हेच काढायचं होतं. मका क्रॉचं जे गवत आहे त्याच्यामध्ये एक वैरण होईल बघा, बेटं मोठे मोठे झाले. इकडे पिण्याचं पाणी आणून ठेवलं. देवकी वहिनी ते इथून देवकी वहिनीच्या इकडच्या बाजूने एवढं झालंय आणि ही बाजू जी आहे ती राहिली. मोसम वगैरे मस्त झालाय बघा आपलं इकडे फार्म. देवकी वहिनी झालं का मग? लागू कमी आता कामाला? तर हे बघा एवढं झालंय आता काढून आणि इकडचं बाकी राहिलंय आता थोडं उद्याच्यासाठी. तर यांनी बाकीचं सगळं केना वगैरे पण फेकून दिला, जेवढं गंज पडले होते ते, म्हणजे कामच आवरून गेलं आजचं. आता उद्या जेवढं निघेल तेवढं. तर चला आज मोसम वगैरे पण पाऊस काही आला नाही, दुपारी वातावरण झालं होतं पण तो ते तिकून तिकडंच गेलं. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.